मध्ये आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे फार मोठी अतिवृष्टी झाली होती. ऑगस्टच्या अतिवृष्टीमध्ये जेवढं नुकसान आपल्याकडे झालं तेवढं इतर ठिकाणी सुद्धा झालं होतं. जिल्ह्याला छप्पन कोटी आले, त्यातले तीस कोटी फक्त या परळी तालुक्याला मिळाले. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात झालेले जे नुकसान आहे तेही खूप मोठं आहे. त्यासाठी सबंध जिल्ह्याला पाचशे सत्याहत्तर कोटी रुपये आपण शासनाला मंजूर करायला लावले. वितरण सुद्धा त्याचं चालू आहे. दिवाळीच्या सुट्ट्याची अडचण आहे म्हणून शनिवारी आणि रविवारी सुद्धा बँक चालू ठेवण्याच्या आपण सूचना केलेल्या आहेत. म्हणजे दिवाळीला आलोय तर मोकळ्या हाताने आलो असं तुम्ही समजू नये, द्यायला चालू आहे. आज एका गोष्टीचा नक्कीच आनंद आहे की या सत्याहत्तर लाख रुपयाच्या शाळेत नाथ प्रतिष्ठानने सुद्धा काही हिस्सा उचलला. आज तुमच्या सगळ्यांचं प्रेम, सबंध राज्यभरातून मिळत असलेले आपले आशीर्वाद, या मतदारसंघाच्या प्रत्येक माणसाच्या मनात बसायची संधी, याच्या पाठीमागे सगळ्यात मोठा आशीर्वाद जर कुठला असेल तर नाथ प्रतिष्ठानमधून जी जी कामं आपण या ठिकाणी केली त्यात पंधराशे भगिनींचं कन्यादान करणं ही साधी सोपी गोष्ट नाही. अनेक कार्यक्रमात भाग आणि आज नाथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून थोडाफार का होईना भार शाळेचा बोदेगावच्या या ठिकाणी नाथ प्रतिष्ठानला घेतात. खरं तर कार्यक्रमाला येईल का नाही येईल अशी परिस्थिती माझी कालपासून जरा जास्त आजारी आहे, थोडं कमी जास्त कमी जास्त आणखीन महिनाभर होईल. पण आता लढाईच लागलेली आहे, नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेच्या अनेक जण इथं आले, निवडणुका लढायच्या इच्छा आहे. पण मी आज आपल्या सर्वांना शब्द देतो की माझ्यावर तुमचे एवढे उपकार की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभ्या महाराष्ट्रात तुम्ही इतिहास घडवला. एक लाख बेचाळीस हजार मताच्या लीडनी मला निवडून दिलं. साधं आहे काही? भलेही लीडला आपण महाराष्ट्रात तिसऱ्या नंबरला असू, पण मतं घ्यायला एक नंबरला महाराष्ट्रात आपण एक लाख पंच्याण्णव हजार मतं आपल्याला या ठिकाणी तुमच्या कृपाआशीर्वादाने मिळाली. एवढा मोठा विजय या मतदारसंघातल्या मायबाप जनतेने दिला, पण हा विजय सुद्धा आपल्याला साजरा करता आला नाही. महाराष्ट्रात सत्ता आली, मंत्री म्हणून शपथ घेतली, मिळालेल्या त्या मंत्री पदाचा सुद्धा आपल्याला आनंद घेता आला नाही. जी संकट चालू झाली ही निर्मित संकट आहे, अचानक आलेली संकट आहे आणि घडवून आणलेली संकट आहे. आणि घडवून आणलेल्या संकटामधून बाहेर पडायचं काम फार अवघड असतं. मला आठवतं, सलग अडीचशे दिवस एका घटनेचा, ज्यात माझा काही अर्थार्थी संबंध नाही, अडीचशे दिवस इलेक्ट्रॉनिक मीडियावर माझं ट्रायल चालू होतं.
मी कुठल्याही माध्यमाला बोलत नव्हतो, मला काय बोलायला येत नव्हतं अशातला भाग नाही. पण त्या अडीचशे दिवसात दोनदा मरता मरता वाचलो, दोन वेळेस मेंदूच्या अटॅक. शेवटी आज मी तुमच्या समोर आहे, हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानच.
आहेत. अरे मी त्या उद्देशानं मुख्यमंत्र्याच्या आईला बोललोच नव्हतो, पण तुझी सुद्धा एक जुनी क्लिप आहे. तू पंतप्रधानाच्या आईला काय म्हणला होता? ती शब्द सुद्धा काढण्यासारखा नाही. म्हणला होता का नाही? फडणवीसांना सुद्धा म्हणला होता आणि पंतप्रधानाच्या आईला सुद्धा म्हणला होता. सांगू का शब्द देव? ते सांगायसारखा नाही मीडियात, इतकं घाण बोलला होता ते. बघा त्याची क्लिप काढून एक रेकॉर्डिंग त्याची व्हायरल झाली ती मागं, विरोधी पक्षनेता असताना. आपल्याला निधीला काय कमी आहे, तुम्ही एक व्हा फक्त, फडणवीसची काय माय येली, पंतप्रधानाची काय माय येली. हे जमतं का? हे जमतं? याला काय म्हणतात? फडणवीस साहेब विसरले काय ते? मग माझ्या संग डोकं लावू नको भाऊ तू, आणखीन बी तुला सांगतो, तू माझ्या नादी लागू नको, लय बाकडा काढील. तुमच्या घराण्यावर कधी बोललोच नाही मी, तुमच्यावरती बोललोय. आणि मी वैयक्तिक मॅटर मध्ये पडत नाही, अजिबात पडत नाही. तू काय काय म्हणतो ना मला सगळं कळतंय. तुमच्यावरती तुम्ही नेतेगिरी करता, तुम्ही मराठ्यांचे खून करता म्हणून तुमच्यावर बोललेलो आहे, हे लक्षात ठेवा. मी तुमच्या वैयक्तिक मॅटर मध्ये कधीच पडलो नाही, तुमचे वैयक्तिक सुद्धा मॅटर आले, आपण डायरेक्ट सांगितलं आपण वैयक्तिक मॅटर मध्ये पडत नाही. माझ्या दम आहे त्यांना समोरासमोर खेटायचा. हा, बाईच्या आडून वार नाही करत मी कधी तुमच्यावरती. फार तुम्हाला चार पाच दिवसाच सांगतो. हा, त्याचीच बायको आली होती, मला साथ द्या म्हणलं, मी कौटुंबिक याच्यात पडत नसतो, हा, तुमचं तुम्ही तुमचं बघून घ्या. हा, बाईच्या आडून वार करणारी अवलाद आपली नाही. हा, तेच ते बायकोच आहे ना त्याची. मग त्या करुणा मुंडे कोण आहेत त्या? चारच दिवस झाली इथे येऊन गेलेले. त्यांनी सांगितलं मला साथ द्या, माझं लागण ते, मला हे बोलायचं नव्हतं, त्यांच्या कुटुंबावर कधीच बोललो नाही मी. त्यांनी चूक केली म्हणून तुमच्यावर बोललो, तुमच्या कुटुंबावर कधीच बोललेलो नाहीत. पण तू जर तसे आरोप माझ्यावर लावित असला ना, तू काय कोणता दादा फादा लागून गेला नाही, तू माझ्या नादी लागू नको. आता चार दिवसापूर्वी त्याची बायको येऊन गेली, त्यांनी सांगितलं लागन ते माझ्याजवळ.
जाहीर सांगतोय मीडिया समोर आहे, सरळ सांगितलं बाई बाईच्या आडून गेलं पुन्हा आपण गोळ्या मारीत नसतो, आपल्यात खेटायची हिंमत आहे, समोरासमोर खेटल, पण असं खोटं नाही करत. तुमचा कौटुंबिक वाद आहे, तुमचा वैयक्तिक विषय आहे, तुम्ही तुमचं आपलं वैयक्तिक तुम्ही तुमचं बघा. वैयक्तिक कुणाच्याही मॅटरमध्ये आपण पडत नाहीत, कुणाचे चाळीस लफडे असू नाही तर पन्नास असो, वैयक्तिक याच्यात आपण कधीही पडत नाही. हा, हे संस्कार आहेत आमच्यावरती, तो यासारखे नाहीत असे. दिलं काढून दिलं त्यांना, विचारून घे फोन लावून बोलत असला तिला तर काढून दिलं का नाही. माझ्या घर दुसरा असता तर म्हणला असता काढा उकरून याचा, आता द्यायला तयार आहे ती ना, ती जुळतो लय गाबाळी म्हणती ती, आणि सगळं काय आहे ती तीस पस्तीस वर्षाचं वाईटापासून चांगल्यापर्यंत सगळं आहे. म्हणलं जावा तुम्ही इथून, आम्ही बाईच्या आडून वार नाही करत, तुम्ही तुमचा लढा, तुम्ही तुमचा न्याय घ्या, नका घेऊ. नसता माझ्या घर दुसरा ना कोणी संधी सोडली नसती, ध्यानात ठेव हे सुद्धा, माया लागू नको.
पाटील, मुंबईला जे आंदोलन झालं ते मराठा समाजाचं आंदोलन नव्हतं, तर ते दारूवाले आणि वाळूवाले आणले लोक होते आणि ते दरेंदे पाटलांनी आणले होते असं भुजबळ म्हणाले.
त्याला काय कळत ते घुरट धावण्याला, घुरट सगळ्या दुनियेचं, त्याला काय कळत आहे ते. तुम्हाला अक्कलदाड कळते ना, आपल्याला सगळ्याला अक्कलदाड असते, त्याची पळडी आता, त्यामुळे त्याला काही डोकं चाला ना त्याचं, गुंग झालं बोलता बोलता ते अर्ध सोडून देते. मला वाटलं मनाने बोलतं काय, कागद वाचून बोलत आहे ती, कागद वर काढीत आहे, त्याच्या खाली कागद आणि मग शेर आणतोय. आता शेराच्याच लायकीच राहिले ते. त्यांना ना तुम्हाला खोटं सांगत बधीर करून टाकलाय मराठ्यांनी, असा त्यांचा गेम केला त्यांना काहीच सुचा नाही, काय बोलावं काय करावं कुंकड जावा, कारण ते हक्काचं आहे, त्यामुळे ते मी मिळवणार आहे. तुम्ही कितीही ताकद लावा, कितीही पण, हा कसा जी आर रद्द होतोय आणि तुमचे ते घुरट भुजबळची अवकात कळाली. तिथं आमची घोंगडी बैठक झालेली, त्याच्यामुळं फडणवीस साहेबांनी ओळखलं ही काय आहे ती, हा काय लायकीचं आहे, फक्त राजकीय स्वार्थासाठी यांचा दबाव आणणं चालू आहे. आणि दुसरं काम आहे की बीड जिल्ह्यावर दहशत आणि भीती पसरायचं काम करायला लागले, आणि ती आम्ही मुळात कधीच होऊ नाही देणार, कव्वाच नाही होऊन देणार, हो कधीच नाही होणार. तुम्ही कितीही ताकद लावा, तुम्ही किती, आम्ही आम्हाला सुद्धा ताकद दाखवावं लागणार मग. हा, त्या जिल्ह्यावरती दहशत निर्माण करण्यासाठी यांनी ही बोलवलेली सभा आहे आणि ही त्यांचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी ओबीसीचं काय देणं घेणं नाही याच्यात. मराठ्यांचं कसं वाटोळ करता येईल, मराठ्यांच्या पोरांचं जीवन कसं उद्ध्वस्त करता येईल याच्यासाठी ती त्यांनी घेतलेली सभा आहे. ती ओबीसीचे नाहीच आहेत, एका विशिष्ट एका विशिष्ट जातीचेच लोक त्या ठिकाणी जमले आणि त्या पद्धतीचं त्यांनी ते वातावरण भीतीचं निर्माण केलं जिल्ह्यावरती. हे एवढंच काम त्यांनी केलेलं आहे तिथं येऊन, बाकी काही केलेलं नाही. त्यांना वातावरण दूषित करायचं आहे, हे काम ते करणार आहेत. ते कोर्टातही गेले आणि रस्त्यावर बी आले आणि कुठं आले तरी काही फरक पडत नाही, कारण त्या ग्राउंडवरती आमची घोंगडी बैठक झालेली, हे जी ग्राउंड आहे तिथं आमची घोंगडी बैठक झालेली, त्याच्यामुळं त्यांची क्षमता आमच्या लक्षात आली काय आहे ती, आणि सरकारच्याही आली असेल. ही खटाटोप कशासाठी, ही खटाटोप कशासाठी? कारण ते ग्राउंड तिथं आपली घोंगडी बैठक झाली आणि तुम्ही सगळे पत्रकार बांधव सगळे त्याला साक्षीदार आहेत. ती घोंगडी बैठक झालेली आपली त्या ग्राउंडवरती, आणि तिथं हे महाएल्गार घ्यायला निघाले ते घुरट भुजबळ, ते घुरट तिकडून येतं इथं आणि बीड जिल्ह्यातलं वातावरण खराब करत खराब करत. आता ज्या एका नेत्यानं ते लोक जमवलेत, अरे तुमची काय पत आहे ही लक्षात घेतली पाहिजे तुम्ही. तुमची पत त्याच्या नादी लागून, त्या घुरट भुजबळच्या नादी लागून कशाला वायाला घालता? आणखीन तरी शहाणे व्हा, आणखीन वेळ हातातली गेलेली नाही. तुमच्यातला एक नेता माझ्या मतानं शहाणा झालाय, तसे जरा शहाणे व्हायचं बघा.
अं, दादा, या अं, सभेमध्ये असं सूर निघाला की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. आणि त्याचबरोबर अं, आकडेवारी सांगत अं, मराठा समाज दहा बारा टक्के असल्याचं सुद्धा भुजबळांनी सांगितलंय.
ते आता त्यांनी काय बोलायचं आणि काय नाही ते त्याचा प्रश्न आहे. आम्हाला माहिती आणि राज्याला पण माहिती मराठा किती आहे. हा, मराठा पन्नास पंचावन्न टक्के एकटा मराठा आहे, त्याच्या आकड्यामोडीवर कोण किंमत देत आहे? जनगणनेचा विषय तर खालीवर सरकार तुमचंच आहे, तुम्ही तुमचं बघा ना काय आहे ते. तुम्ही फक्त एक खोड काढू नका ज्या रद्द करण्याची आणि मराठ्यांच्या पोरांचं आयुष्य उद्ध्वस्त करायची. तुम्ही मराठी इतके सोपे समजू नका. हो, तुम्ही जर ज्या रद्द करायसाठी आणि कुणबी नोंदी रद्द करायसाठी म्हणजे इतके जर मुळावर उठलेला असताल तर बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांना सुद्धा ताकद दाखवावीच लागणार. हे जर दहशत निर्माण करणार, दोन विषय त्याच्यात, मराठ्यांच्या कुणबी नोंदी आणि जी आर, आणि दुसरा मुद्दा आहे की हे दहशत निर्माण करायला लागलेत मराठ्यांवरती बीडचे चौकून, हे घुरड भुजबळ तिथं बोलविलं आणि दहशत निर्माण करायला लागले. मराठ्यांना सुद्धा ताकद दाखवावी लागणार आहे. आम्ही तर कोणाच्या असल्या दबावाला आणि फबावाला भेट बी नाहीत आणि मराठी मोजणार बी नाहीत, परंतु मराठ्यांना सुद्धा आपल्या लेकरा बाळाचं आयुष्य उद्ध्वस्त न होऊ द्यायची जबाबदारी आहे. तोडीस तोड उत्तर यांना द्यावाच लागणार आहे. एखाद्या वेळेस मराठ्यांना बीडची जी भूमी, पवित्र भूमी, हीच पवित्र भूमी एखाद्या वेळेस बीड जिल्हा हा महाराष्ट्राचा दिशादर्शक होऊ शकतो, तशी परिस्थिती आता निर्माण झाली आणि मराठ्यांनी ती जबाबदारी पार पाडली पाहिजे.
की बीड जिल्ह्यातून राज्याला दिशादर्शक दिशा मिळाली पाहिजे, इतकं कणखर एकजूट ताकद दाखवली पाहिजे. पण यांचं जे स्वप्न आहे दहशत निर्माण करायचं, मराठ्यांवरती भीती निर्माण करायची आणि जातीवादाच्या दंगली घडवून आणायच्या, हे स्वप्न बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनी कधीच पूर्ण होऊ द्यायचं नाही. आपण सुद्धा ताकद दाखवलीच पाहिजे यांना.
छगन भुजबळ असं म्हणाले की आम्ही कुण्याही पक्षाच्या दावणीला बांधलेलो नाही, पक्षाचं काम आल्यावर पक्षाचं काम करू, ओबीसीचं काम आल्यावर ओबीसीसाठी लढणार. आणि तुमचा उल्लेख त्यांनी धनंजय पाटील असा केलाय. तुम्ही म्हटलं होतं की ओबीसीना पाडा, आम्ही ओबीसीच्या मुळावर उठणाऱ्यांना आडवं करू.
नाही नाही, ते काही म्हणताय ते आता बुद्धी ढळली, अक्कलदाड पडली, अक्कलदाड असते माणसाला त्या घुरट भुजबळची पळडी वाटतं ती, ते घुरट सगळीकडे ते वास दरवळतो का तसं ते घुरट सगळीकडे हिंडत आहे आणि ते त्याच्या चक्रव्यूहात सगळ्यांना घ्यायला लागले ओबीसी नेत्याला, त्याचा त्याचा देवारा करून घ्यायला लागले आणि ओबीसीच्या नेत्याचा सुद्धा घ्यायला लागले. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि तेही मराठ्याला देणार. तुम्ही कितीही दडपण आणायचा प्रयत्न करा, त्याला बी बीडचे मराठी म्हणतात एवढं लक्षात ठेवा. ते कमजोर कच्चे नाहीत, हा, सहन करतेत फक्त. तुम्ही काय धमक्या देता भाषणातून, तुम्ही काय धमक्या देता मराठ्यांना भाषणातून, एवढं सोपं समजता का तुम्ही मराठ्याला?
ई
पाटील, तुम्ही धनंजय मुंडे यांचा चष्म्यावाला, परळीचा चष्मावाला म्हणून उल्लेख करता असं त्यांचं म्हणणं आहे आणि तो तुम्हाला चष्मा आवडत असेल तर तुम्ही घेऊन जा, तुम्हाला ओपन का नाही ओपन हे मी सांगू शकत नाही, असं टोला तुम्हाला त्यांनी लगावला.
त्याला कवा चष्म्यानं बोललो? कवाच नाही. तो चष्मा कशाला? तो ह्या चष्म्यात काय बघितलंय सगळ्यांनी, तो हा चष्मा कशाला? तो हा चष्मा तुलाच राहून दे, असेच रंग हात रंग येऊ रक्तानी, तो हा चष्मा तुलाच राहून दे त्या रक्ताने भरल्याला.
दादा, ईडब्ल्यू एस तुम्हाला पाहिजे, मराठा आरक्षण तुम्हाला पाहिजे, ओबीसी आरक्षण तुम्हाला पाहिजे, सात महाराष्ट्राचा सात बारा का तुमच्या नावावर लिहून ठेवलाय काय असं भुजबळ म्हणाले.
त्याला येऊन जाऊन तेच येणार. त्याला काही करून फडणवीस डॅमेज करायचे आणि फडणवीस साहेब काय त्याला डॅमेज होत नाहीत. फडणवीस साहेबांनी मराठ्यांचं मन जिंकलंय, त्याच्यामुळं त्याचे काय चाल चलत नाही आता, कसल्याच परिस्थितीची चाल चलत नाही. त्यांनी किती वळवळ केली आणि फडणवीस साहेबांच्या लक्षात आलं असेल याची अवकात किती. तिथं आमची घोंगडी बैठक झालेली आहे, तिथं आमची घोंगडी बैठक आहे, त्यामुळं ओबीसींनी स्पष्ट नाकारलं त्याला, कारण ते एका जातीचं काम करायला लागले, एक लाभार्थी टोळीचं काम करायला लागले. हे हे बघा लक्षात येतंय तवाच काय चित्र आहे ना, तवाच लक्षात येते, कारण तिथं आमची झाली घोंगडी बैठक त्या ग्राउंडवर आणि त्याच्यावरूनच यांचं कळतंय आणि फडणवीस साहेब सुद्धा त्याच्यावरूनच ओळखून घेते की ह्यो फक्त आपल्याला सरकारला बदनाम करण्यासाठी काम करतोय, फडणवीस साहेबाला डॅमेज करण्यासाठी काम करतोय, विखे साहेबाला बदनाम करण्यासाठी काम करतोय, आमच्या शिंदे साहेबाला बदनाम करण्यासाठी काम करतोय आणि अजितदादांना शंभर टक्क्यांना बदनाम करायचंय. अजितदादाला आजच्या सभेवरून असं वाटलं आम्हाला, अजितदादाला दोष देऊन उपयोगच नाही, कारण यांनी पक्का विडा उचललेला आहे अजितदादाला बदनाम करण्याचा. अजित नाविलाजाने ते करावं, शंभर टक्के बाजूला सारला पाहिजे. थोडा तोटा झाला तरी चालत. दुसरे ओबीसीचे खूप चांगले नेते आहेत, त्यांना जरी बळ दिलं उचललं तरी चालत, परंतु शंभर टक्के आजच्या त्यांच्या सभेवर आमच्या लक्षात आलं की त्यांचा एक गट तयार झालाय अजितदादांना पवारांना बदनाम करण्याचा. कारण त्या व्यासपीठावर बसलेले पंच्याहत्तर टक्के लोक हे अजितदादा आणि पवारांना रोज शिव्या घालते, रोज. मग आता निमित्त फक्त त्या परळीची टोळी त्यांनी अजितदादाचा गेम करायचा ठरवलंय आणि त्याला पूर्ण साथ भुजबळ देतोय. आजची एकूण सभा सांगते. त्याच्यामुळे अजितदादाला याचा दोष देण्यात काही मजा नाही. अजितदादांनी दुसऱ्याच्या कोणाच्या हातात बीड जिल्हा सोपवावं तरच अजितदादांचं मान सन्मान प्रतिष्ठा वाढू शकते. नसता अजितदादा एक दिवस शंभर टक्के यांनी खड्ड्यात घातलेला दिसतो.
ओबीसीने आतापर्यंत तुमच्या पाट्या उचलल्या, एक दिवस असा येईल की गोरगरीब ओबीसी पालखीत बसेल आणि तुम्हाला सतरंजा उचलायला लागेल, असं छगन भुजबळ म्हणाले.
आनंद आहे, आनंद आहे, आम्हाला काय अडचण आहे. गोरगरीब ओबीसीचा हे जयस्वालाचा व्हावा अधिकारी, तो धनगराचा बसलाय बिचारा तो व्हावा, हे आमचा वाणी समाजाचा बसला इकडून हे व्हावा, असे मला वाटतं. यांचे मला माहित नाही आता मी हा हा साळींचे व्हावा, साळी जातीचा अधिकारी व्हावा वाटतंय मला, शंभर टक्के वाटतंय यांचे व्हावा. काय अडचण नाही, आम्हाला काय लाज नाही वाटणार. पण तुम्ही होऊन देणार का हा खूप मोठा प्रश्न. तुम्ही होऊन देणार का? तुम्ही कुंभाराचा होऊन देणार का अधिकारी, आमदार, खासदार होऊन देणार का? I S I P S होऊन देणार का? तुम्ही लोहार सुताराचा होऊन देणार का? आमदार, खासदार, जिल्हा परिषदचा सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष होऊन देणार का? सभापती तुम्ही होऊन देणार का? होऊन देणार का? नाव्याचा, परटाचा, धोब्याचा, सोनाराचा होऊन देणार का तुम्ही? सांगा. आणखीन वडरी समाजाचा, कायकडी समाजाचा, रजपुताचा, लिंगायताचा होऊ देणार का तुम्ही? कोळ्याचा होऊन देणार का? होऊन देणार आहेत का? लमानी समाजाचा एखादा आमदार, खासदार, मंत्री, जिल्हा परिषदचा अध्यक्ष होऊन देणार का तुम्ही? नगराध्यक्ष तुम्ही होऊन देणार का? मग तुमचं संपत आहे. सगळ्या जातींचा फायदा फक्त तुम्ही घेता आणि पद तुम्हीच भोगता. कोणत्या जातीला मिळत नाही, काय नाही, काय नाही. किती ते कोळी बांधव, आगरी बांधव, ते भंडारी बांधव तिकडचे किती जीवावर जोखीम घेऊन समुद्रात मासेमारी करतात. का त्यांचे लेकरं I S I P S अधिकारी होऊ नये? का होऊ नये? का होऊ नये? लिंगायताचे का होऊ नये? किती छोटे छोटे जाती सांगायचं तुम्हाला?
आम्हाला आवडत, तुम्हाला आवडतंय का? आवडतंय तर तुम्ही पंच्याहत्तर वर्षात का नाही होऊन दिलं? का तुम्ही बंजारा समाजाच्या अधिकारी होऊ दिले त्यांचं आरक्षण घेऊन? द्या उत्तर यायचे, बंजारा समाजाला द्या. चला, का नाही होऊन दिले? सगळ्यांचं आरक्षण मिळून तुम्ही खाल, तुमच्या घराघरीच माणसं सुधारले आणि यांच्या घराघरीच माणसं ऊस तोडायला गेले. हे काय खोटं आहे का? किती दिवस राहू येड्यात काढणार तुम्ही? बिलाचे तेच हाल, पारद्याचे तेच हाल, तुम्ही रामुशाचं नाव घेतो त्याचे तेच हाल. तुम्ही कोणाला सुधारून दिलं? कोणालाच नाही. आणि तुम्ही सांगणार ओबीसीचं झालेलं त्यांना ही होत नाही. अरे आमच्या इकडे येऊन बघ, ओपनची जागा असून सुद्धा ओबीसीचा सभापती केलता, ओपनची जागा असून सुद्धा अंबडलाच. तुम्ही काय सांगता आम्हाला?
भाजपला आता देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी असा इशारा दिला आहे की ओबीसीच्या ताकदीवर एकशे पंचवीस आमदार तुम्हाला मिळालेले आहेत आणि ओबीसीवर अन्याय करत कराल तर ओबीसी दूध खुळे राहिलेलं नाही.
फडणवीस साहेबाला हे माहिती, हा ते फडणवीस साहेबाला माहिती, विधानसभेला मराठ्यांशिवाय सत्ता येऊ नये.